राज्यपाल आणि विद्यापीठाचे कुलगुरू रमेश बैस यांच्या उपस्थितीमध्ये दीक्षांत सोहळा साजरा करण्यात आला.
संपूर्ण देशात केवळ एका जिल्ह्यासाठी ऐतिहासिक अशा सोलापूरच्या हुतात्मा नगरीत निर्माण झालेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठानं गेल्या दोन दशकात सोलापूर जिल्ह्यातील उच्च शिक्षणाचा गुणवत्ता वाढवण्यासाठी निश्चितच महत्त्वपूर्ण योगदान दिल्याचा गौरवोद्गार महामहिम राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती श्री रमेश बैस यांनी काढले आहेत. त्याचबरोबर पुढील दहा वर्षाच्या कार्यकाळात सोलापूर विद्यापीठानं प्रगती साधून देशातील पहिल्या दहा विद्यापीठांमध्ये येण्यासाठी प्रयत्नशील राहावं असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं.
मैं अहिल्या देवी होलकर सोलापुर विश्वविद्यालय के प्राध्यापकों और यहाँ की पूरी टीम को बधाई देता हूँ, जिनकी कड़ी मेहनत के फलस्वरूप आज आप अपने लक्ष्य को हासिल कर पाए हैं. आज आप सबको विश्वविद्यालय के कर्मचारियों और उन सभी लोगों के प्रति भी आभार व्यक्त करना चाहिए जिन्होंने आपके लक्ष्य को प्राप्त करने में आपकी मदद की. बीस वर्ष पूर्व केवल एक जिले के लिए इस सोलापुर जैसे ऐतिहासिक नगरी में विश्वविद्यालय की स्थापना की गई. विगत दो दशकों में विश्वविद्यालय ने सोलापुर जिले के उच्च शिक्षा का आलेख पढ़ने आलेख बढ़ाने में महत्वपूर्ण भूमिका निभाई है. यह बड़े गर्व की और संतुष्टि की बात है कि विश्वविद्यालय के पूर्व छात्र राज्य, राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय स्तर पर महत्वपूर्ण पदों पर विराजमान है.
बुधवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा एकोणीसावा दीक्षांत समारंभ उत्साहात पार पडला. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी ऑनलाईन पद्धतीनं महामहिम राज्यपाल तथा कुलपती रमेश बैस हे जोडले गेले होते. या समारंभात एकूण नऊ हजार नऊशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आलं. त्याचबरोबर सेहेचाळीस संशोधक विद्यार्थ्यांना पीएच डी पदवी तर एकोणसाठ विद्यार्थ्यांना सुवर्णपदके देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं.